नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंब्रेला बाहीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे बघा, मी हा पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड केला आहे आणि याला परत एकदा फोल्ड केलेला आहे. तर हा चार वेळा फोल्ड केलेला पेपर आहे. तर चार वेळा फोल्ड पेपर केल्यानंतर आपल्याला ब्लाऊजचा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर इथे बघा, व्यवस्थित मुंडा मोजायचा आहे. तर इथे सहा इंच आहे, तर सहा इंच आपल्याला हाफ घ्यायचा आहे. तर सहाचं हाफ होईल आपलं तीन इंच. तुमच्या ब्लाऊजचं सात असेल तर साडेतीन येईल. तर इथे बघा तीन इंच आलेला आहे हाफ. तर इथे या कोपऱ्यापासून बंद बाजू आहे ही, आणि या बंद बाजूकडूनच आपल्याला अशा प्रकारे टिक मार्क करायची आहे तीन इंचवरती. बघा दोन्ही साईडने तीन इंचवरती टिक मार्क करत आहे मी. हाफ घ्यायचा आहे आपल्याला इथे जे येईल त्यामध्ये. इथे एक टिक मार्क केलेली आहे तीन इंचवरती आणि हा अशा प्रकारे गोल आकार इथे दिलेला आहे. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला बघा, हा तीन, तीन इंच आपण मोजून मुंडा घेतलेला आहे. तर या हे आपल्याला नंतर शिलाई मार्जिनसाठी कमी पडतं, त्यामुळे इथे अशा प्रकारे अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे वर. पूर्ण साईडने मी अर्धा अर्धा इंच टिक मार्क केलेली आहे बघा. आणि अशा प्रकारे आता गोल राऊंड इथे मी देत आहे. म्हणजे इथे काय होईल, आपण जे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडत असतो आपण, तर हे इथे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे होईल आपलं. तर हे बघा, आता इथे अगोदर तीन होतं, तर इथे आता चार ते पाच इंच होत आहे. म्हणजे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सुद्धा या, यामध्ये ॲड झालेला आहे. बाहीसाठी एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायची गरज नंतर पडणार नाही. आणि आता इथे बाहीची उंची किती ठेवायची आहे बघा, तर मी इथे चार इंच बाहीची उंची ठेवणार आहे, कारण शॉर्ट अम्ब्रे अंब्रेला बाही इथे कटिंग करायची आहे मला. तर इथे चार इंच रेडी घेतलं तर तीन इंच तयार होईल, म्हणजे अर्धा इंच पिको करण्यामध्ये जातं आणि अर्धा इंच बाही जोडण्यामध्ये जातं. तर अशा प्रकारे इथे मी बघा वरच्या वरची जे आपण राऊंड मारलेला आहे त्या राऊंडपासून इथे चार इंचवरती मी टिक मार्क करत आहे. ही पूर्ण साईडने चार इंचवरती टिक मार्क करायची आहे व्यवस्थित गोल राऊंडमध्ये, आणि याला अशा प्रकारचा गोल शेप द्यायचा आहे इथे. तर तुम्ही तुमच्या आकारानुसार बाहीची उंची कमी जास्त करू शकता इथे. तर मी चार इंच घेतलेला आहे आणि आता हे कटिंग करून घेत आहे. आणि हा खालचा सुद्धा आकार कट करून घेत आहे मी, जो आपण अर्धा इंच वाढून घेतला होता तिथून. आणि आता ही बाही आपल्याला बघा खोलून घ्यायची आहे. तर ही एक साईडची जी बंद बाजू आहे ती मी कट करून घेत आहे. अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे बघा. आणि आता इथे काय करायचं आहे, एक इंच या साईडने आणि एक इंच वरच्या साईडने, दोन्ही साईडने मी एक एक इंचवरती टिक मार्क केलेली आहे. आणि अशा प्रकारे इथे अलगद आकार देऊन इथे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने एक एक इंच आकार देऊन इथे अशा प्रकारचा आकार दिलेला आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे.
वरच्या साईडने सुद्धा कट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईड कट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा बाहीचा आकार इथे दिसत आहे. आणि इथे सेंटरला मी कट देत आहे. दोन्ही साईडने बघा सेंटरला कट दिलेला आहे, म्हणजे सेंटर आपल्या बाहीचं लक्षात येतं नंतर. तर आता इथे बघा हे दोन लेअर आप-, लेअर आपण कट करून घेतल्या होत्या. तर इथे बाही मला दोन लेअरमध्येच कट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे ही एक लेअर घेतली आहे आणि या लेअरला दीड इंच मी कमी करून घेणार आहे. दुसऱ्या लेअरपेक्षा दीड इंच कमी करायचं आहे हे अशा प्रकारे. आणि खालच्या साईडने थोडंसं कमी घेतलं आहे किंचित, कारण बाही छोटी आहे त्यामुळे अशा प्रकारचा शेप देऊन इथे कट करून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा सेंटरला मी छोटासा कट दिलेला आहे. तर इथे बघा दोन्हीसुद्धा लेअर आपल्या पेपर कटिंगच्या व्यवस्थित रेडी झालेल्या आहेत. आता हे आपल्याला पेपर कटिंग ब्लाऊज पीसवरती ठेवून ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घ्यायचं आहे बाहीचं. अशा प्रकारे पेपर ठेवलेला आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. आणि इथे सेंटरला मी थोडंसं टिक मार्क करून घेतलेली आहे. आणि आता ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसला आपल्याला बाही आता जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे बघा मी पार्ट कशा प्रकारे ठेवलेले आहेत. जो मोठा पार्ट आहे तो वरच्या साईडने ठेवलेला आहे बा-, बाही जोडताना. अशा प्रकारे दोन्हीसुद्धा साईडने आपल्याला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे बाहीला. तर ही शिलाई टाकून झालेली आहे. परत एक शिलाई टाकत आहे मी इथे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून व्यवस्थित इथे आपल्याला नेहमीप्रमाणेच बाही जॉईन करायची आहे. तर इथे आता ही बाही जॉईन करून झालेली आहे. तुम्हाला जर सिंपल इतकी ठेवायची असेल तर चालेल. मी इथे आतल्या साईडला नॉर्मल बाहीसुद्धा जॉईन करून घेत आहे. तर ही सु-, आपली जी नॉर्मल बाही असते त्याचीसुद्धा मी कटिंग करून घेतली होती. आता ही अशा प्रकारे इथे जॉईंट करून घेत आहे सेंटरपासून.
ब्लाऊजची कटिंग इथे नेहमीप्रमाणेच करून घ्यायची आहे, आपल्याला काही कमी जास्त ठेव फरक नाही ठेवायचा आहे. नेहमीप्रमाणे कटिंग करून ही बाही आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर हे बघा, ही सुद्धा बाही आपली जॉईन करून झालेली आहे. तर अशा प्रकारे ही बाही बघा किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये मस्त खालच्या साईडने आतली बाहीसुद्धा जॉईन केलेली आहे. तर अशीच दुसरीसुद्धा बाही जॉईन करून आपला ब्लाऊज रेडी करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.